नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, देऊळगाव राजामध्ये टॉप क्वालिटी बिटलची गाडी आलेली आहे. तर देऊळगाव राजा हे बुलढाणा जिल्ह्यात जालन्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. तर ज्यांना कोणाला बिटल शेळीमध्ये काम करायचे आहे त्यांनी नक्कीच दिलेल्या नंबरवर कॉल करा. रेट काय आहे, काय किमतीचे आहे ते सर्व तुम्हाला कॉलवर सांगितलं जाईल मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता व्हिडिओमार्फत. अशी ही क्वालिटी, जशी व्हिडिओमध्ये क्वालिटी तशीच तुम्हाला इथे त्या राऊत गोट फार्मवर बघायला भेटणार आहे मित्रांनो. तरी क्वालिटी बघा एकदम, ज्यांना बोकड किंवा क्रॉसिंगसाठी ब्रिडिंगसाठी बोकड पाहिजे असतील किंवा पाठी बघा घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही कॉल करून संपर्क करू शकता मित्रांनो. आणि बुकिंगसुद्धा करू शकता, बुकिंगसुद्धा उपलब्ध असते. जेणेकरून काय होतं, बुकिंग केली ना तर मग आपण आपला माल डायरेक्ट गेल्यावर खरेदी घेऊन येऊ शकतो. आणि तुम्ही डायरेक्ट जर बुकिंग करायची नसेल तर डायरेक्ट फार्मवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. मस्त क्वालिटी आलेली एकदम. बिटलचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, बिटलची कानाची लेंथ, उंची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजनवाढ. तर वजनवाढ ही शेळीपालनात खूप महत्त्वाची असते. जर वजनवाढच नसेल तर मग आपल्याला शेळीपालनात नफा होत नसतो. बिटलमध्ये वजनवाढ, पिल्लांची वजनवाढ खूप फास्ट होते आणि 3-4 महिन्यातच पिल्लही विक्रीसाठी येतात. त्यामुळे बिटल शेळ्या हे परवडतात. थोड्या महाग जातात पण मग फायदा खूप असतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही राऊत गोट फार्मला भेट द्या, घेऊ शकता.